Shree Swami Samarth. ज्या ठिकाणी स्वामींचे पवित्र वास्तव्य आहे अशा ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. स्वामी स्वतः भक्तांचे भाग्य लिहितात. ज्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो त्याला तिन्ही लोकांचे भय नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला नेऊ शकत नाही. स्वामी म्हणतात, कितीही मोठे संकट आले तरी घाबरून जायचे, खचायचे नाही, तर आलेल्या संकटाला सामोरे जायचे, त्याचा सामना करायचा. स्वामींची शक्ती आणि पाठबळ हे कायम आपल्या सोबतच आहे. आपल्या मनात स्वामींबद्दल दृढ विश्वास हवा, श्रद्धा हवी आणि पूर्ण मनापासून स्वामींची भक्ती केली तरच तुम्ही स्वामींचे भक्त बनू शकाल. आपण आयुष्यात अनेक संकटांना, वाईट काळाला सामोरे जातो. अशा वेळी आपण भक्तिभावाने स्वामींचा धावा करतो आणि स्वामीसुद्धा त्यावेळी आपल्या मदतीला धावून येतात. या सर्व गोष्टींचा विसर पडू देऊ नका. आपल्या आयुष्यात आपल्याला आलेले स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती या गोष्टी आठवा. त्यामुळे घाबरू नका. यापुढेही स्वामी तुम्हाला सदैव साथ देतील. Shree Swami Samarth. मनुष्याचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे Shree Swami Samarth विचार हे अत्यंत प्रेरणादायी आहेत. Shree Swami Samarth विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामी म्हणतात, सुखच हवे असा अट्टाहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपलेले असते तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल. स्वामी म्हणतात, नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा आश्रय घे. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटची वाट घे. स्वामी म्हणतात, तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण जोपर्यंत तुम्ही ते शब्द आचरणात आणत नाही तोपर्यंत ते शब्द तुमचं भलं करत नाहीत. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. ती झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. स्वामी म्हणतात, अरे बाळा, काय तुझा आमच्यावर विश्वास नाही? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. स्वामी म्हणतात, ज्याप्रमाणे सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात.
ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, तुला जर असे वाटत असेल की कशाला उगाच स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस मला काहीच न सांगून. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. स्वामी म्हणतात, विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत उतरव. स्वामी म्हणतात, कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून तुला मार्ग दाखवण्यात सदैव तयार असतो, फक्त एकदाच हाक मार. स्वामी म्हणतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. स्वामी म्हणतात, मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुःखी, पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास कधी न विसरावे, मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. स्वामी म्हणतात, नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल, काय कमवले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे मुखी प्रेमाने जग जिंक, मग होशील तू आणि इतर सुखी. स्वामी म्हणतात, एक भास एक विसावा, नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा, हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. स्वामी म्हणतात, निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा, कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन आणि नाही पसारा. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यास शान नाही, तर कोणाला आपल्या ताटातले देण्यात आहे खरे समाधान. ही नियती आहे. हिसकावून घेणारा कधी सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधी दुःखी होत नाही. स्वामी म्हणतात, तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे नामस्मरण कर, अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. स्वामी म्हणतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. स्वामी म्हणतात, विचारांवर लक्ष ठेवा, कारण विचारांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, कारण शब्दच पुढे जाऊन कृतीत अवतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, तेच आपले भविष्य घडविते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. आपला वेळ स्वतःला घडविण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळच मिळणार नाही. मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो.
ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मलाच आपणहून गमावले. माझे सच्चे भक्त कधी कोणाला दुखावत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहे. तुम्हाला वाटते तेवढे जीवन कठीण नाही, तुमच्या निस्वार्थ धर्म कर्तव्याने ते सहज शक्य आहे. स्वामी म्हणतात, माणूस असू दे, प्राणी असू दे, ठेव समानतेचे भान एवढे, लक्षात ठेव तेथेही स्वामी आहे जाण. स्वामी म्हणतात, योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्टही कवडीमोल असते. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचा करावा. स्वामी म्हणतात, शोधणार असेल तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधात तुझ्यापाशी येतील. तू तुझ्या स्वामींना नाही तर तुझ्या स्वामींनी तुला निवडले आहे. निशंक रहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामी म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. स्वामी म्हणतात, जी माणसं आयुष्यात तुमच्या सोबत नसतात ती माणसं नक्कीच तुमच्या मनात असतात.